मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News fourteen मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सातपूर शिवजन्मोत्सव समिती आयोजित रयतेचा राजा जाणता राजा या महानाट्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. अखंड महाराष्ट्राचे दैवत राजे शिवछत्रपती यांच्या जन्मोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या जाणता राजा हे नाटक पाहण्यासाठी सातपूर विभागातील शिवप्रेमींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष निवृत्ती इंगोले व कार्याध्यक्ष सौ माधुरी गणेश पोलकर यांनी सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले.
शिवजन्मोत्सव सोहळा हा सोहळा म्हणजे अखंड महाराष्ट्रातला सर्वात मोठा सण आहे. आज कार्यक्रम आयोजित करण्यासाठी ज्या सर्वांचे मौल्यवान सहकार्य लाभले त्या सर्वांचे समितीच्या वतीने मी खूप खूप आभार व्यक्त करतो. समितीचे कार्यकारी मंडळ सदस्य, कार्यकर्ते व सगळ्या हाताने समाजातील ज्या दानशूर व्यक्तींनी या कार्यक्रमासाठी मदत केली, ते मदतीला धावले, त्या सर्व मान्यवरांचे मान्यवरांचे व मित्र परिवाराचे समितीच्या वतीने शब्दशः आभार.
यावेळी प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
नैनाताई या ठिकाणी सन्मान होतो. कृपया सर्वांना विनंती की ज्या अतिथींच्या जागा राखीव त्यांनी बसून घ्या. त्यामुळे इथला कार्यक्रम मागे लोकांना देखील बघायचा आहे. त्यामुळे कृपया सर्वांना विनंती की बसून घ्या. फक्त ज्यांचे सन्मान होत आहे त्यांनी या ठिकाणी कुठे थांबायचे, बाकी सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यावी विनंती. कृपया या ठिकाणी सर्वांना विनंती आहे.
खासदार श्री हेमंतप्पा गोडसे आणि मान्य लाभले आहे आणि जे सदैव आपल्या पाठीशी उभे असतात असे सर्वच मान्यवर सौ इंदुताई सुदाम, नगरसेविका सौ पल्लवी पाटील, नगरसेविका सौ माधुरी बोलकर, पुणेश भाऊ रोवरे, विक्र सॉरी सातपूर सभापती योगेश भाऊ शेवरे, विक्रमण्णा नागेश गडाख, श्री बाळा निगळ, श्री पुंडलिक बोडके, श्री रती सॉरी श्री रवी देवरे, दिलीप गिरासे, श्री पंकज निकम, श्री स्वामी श्री सचिन सूर्यवंशी कुमावत, श्री संदीप ताने, श्री पंकज गुजर तसेच बाळासाहेब रायते या सर्व.
पुन्हा एक वार मी मनापासून त्या सर्व देणगीदारांचं स्वागत करतो की ज्यांनी या कार्यक्रमासाठी आपलं बहुमोल असं या ठिकाणी देणगी सुरुवातीला आपल्या साठी ज्या मेणबत्त्या आपल्याकडे दिलेल्या आहेत, मेणबत्ती पेटल्यानंतर श्रद्धांजली वाहून झाल्यावर आपण ती मेणबत्ती व्यवस्थित.
या ठिकाणी सन्माननीय उपमहापौर प्रेसिडेंटजी गीते यांचा नगरसेवक माननीय श्री दिनकरअण्णा पाटील, हे माधुरी बोलकर नगरसेविका, सौ सुलोचना गांगुर्डे, श्री विलासअण्णा शिंदे नगरसेवक, सातपूरचे सभापती दीपक लोंढे नगरसेविका, श्री समाधान देवरे, श्री सुहास गडाख, श्री बाळा निगळ, श्रीकर, श्री किशोर निकम, श्री इंद्रभान सांगळे, सौ हेमलता कांडेकर नगरसेविका, सौ वर्षा भालेराव नगरसेविका, श्री अमोल दिनकर पाटील, श्री पंकज गुजर, श्री बाळासाहेब रायते व त्याचबरोबर अनेक मानूया. टाळ्या वाजवताना कुठे कंजूस नको. आपण जवळजवळ चार हजाराचा त्यांचा मी मराठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. त्यामध्ये देखील जवळजवळ दोनशे कलाकार सहभागी झाले होते. त्यावेळी कार्यक्रमाचं स्थळ हे जिजामाता मैदान हे होतं आणि त्या शिवरायांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंतचे काही निवडक आणि मोजके प्रसंग आपल्या समोर हुबेहूब सविनय सादर होणार आहेत. या
ज्या कार्यकारिणीशिवाय हे आयोजन पूर्ण होणार नाही त्या सगळ्यांची नावं मी तुमच्या समोर वाचताय. बाळा निगळ, दिनकर खांडेकर, मुन्ना तुपे, गणेश बोलकर, समाधान देवरे, किशोर निगम, आबा गांगुर्डे, शंकर सोनवणे, साहेबराव मेदने या सर्वांचे खूप खूप आभार, कारण त्यांच्या सगळ्यांच्या मदतीशिवाय हा कार्यक्रम साजरा होणं आयोजित
तुम्हाला काही त्रास झाला तर मला सांगा.
समितीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. कार्यक्रम भव्य दिव्य असला, खूप आनंद शिवजन्मोत्सवाचा असला करून या जवानांचे जे प्राणगती त्यांना मिळाली आहे त्या भ्याड हल्ल्याचं दुःखाचं सावट आपल्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. श्रद्धांजली अर्पण करताना आपण कॅन्डल्स म्हणजे मेणबत्त्या पेटवू. मेणबत्ती लहान मुलांच्या हातात द्यायची नाहीये, जेवढे मोठे व्यक्ती आहेत त्यांच्याच हातात मेणबत्ती असणार आहे. ती अतिशय काळजीपूर्वक पेटवायची आहे. आपल्या आजूबाजू मागे पुढे प्रत्येकाने जर लक्ष ठेवून मेणबत्ती परत घेण्यासाठी येणार नाहीये, त्याच्यामुळे ह्या काही सूचनांची काळजी घ्या आणि आपण श्रद्धांजली सुरुवात करूया.
मैदानामध्ये पूर्ण शांतता असेल. या ठिकाणी आपल्याला श्रद्धांजली व्हायची आहे, त्या वीरांना आदरांजली द्यायची आहे आणि आदरांजली या कॅन्डल्स पेटवून घ्यायच्या आहे. दिये से दिया जलता है. आपण प्रत्येकाने आपापल्या मेणबत्तीवरून दुसऱ्याची मेणबत्ती पेटवून द्यायला मदत करायची आहे. मेणबत्त्या लहान मुलांच्या हातात देऊ नका.
थोडी लाईट फक्त डीम करायची आहे, कृपया लाईट्स डीम करा.
पुलवामा येथे शहीद झालेल्या भारतीय जवानांना समितीच्या वतीने व प्रमुख पाहुण्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
थोड्याशा वरती करायच्या जेणेकरून त्या ड्रोन मध्ये दिसू शकतील. आपल्या वीरांना लाईट होणार आहे. हा उजेड त्यांच्याही आयुष्यात असणार आहे जेव्हा तो आपल्या आयुष्यात असतो.
ओके ओके भाऊ ओके.
सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि सर्वांना विनंती आहे की आपापल्या आसनावरती बसून घ्यायचं, आपापली मेणबत्ती.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला.
पहिलाच आनंद आहे. कृपया तिथे जे उभे त्यांनी बसून घ्यायचंय, कोणी फोटो काढण्याची गर्दी नाही करायची. कृपया खुर्च्या पुढे सरकून बसून घ्या, काही गर्दी करण्याची आवश्यकता नाहीये. तिकडे तो कोपऱ्याला सगळे उभे बसून घ्या. तर
कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, उपमहापौर प्रथमेश गीते, मनपा सभागृह नेते तथा ज्येष्ठ नगरसेवक दिनकर अण्णा पाटील, माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे, ज्येष्ठ नगरसेवक शशिकांत जाधव, सलीम मामा शेख, शिवसेनेचे मनपा गटनेते विलास अण्णा शिंदे, सातपूर प्रभाग सभापती योगेश शेवरे, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, दीपक मौले, भारतीय जनता कामगार मोर्चाचे प्रदेश चिटणीस विक्रम अण्णा नागरे, श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, नगरसेविका सौ पल्लवी पाटील, सौ सीमाताई निगळ, सौ दीक्षाताई लोंढे, सौ हेमलता कांडेकर, नैनाताई गांगुर्डे, बाळासाहेब पोरजे, संजय राऊत, धीरज शेळके, शंकरराव पाटील, लोकेश गवळी, योगेश गांगुर्डे, योगेश जाधव, अण्णासाहेब महाराज हिसवळकर, योगेश जाधव, योगेश गांगुर्डे, देवा जाधव उपस्थित होते.
सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला. सो छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा एकदा गजर करून मी जाणता राजाच्या टीमला स्टेजवर आमंत्रित करते आहे. सर्वांनी अतिशय शांतपणे या सोहळ्याचा आनंद घ्यायचा आहे. राजा शिव छत्रपती महाराज की जय. भवानी जय भवानी. रयतेचा राजा जाणता राजा.
छत्रपती इकडून येत आहे, चाळीसशे गाण्याचे बोट टाकलेले.
तेरी कसम मैं उसे हटा दूं।
तेरा पर्दा तेरा बुर्का तेरा नकाब तेरा गोशा, उठा दूं तो हटा दूं तो दिखेगा इश्क का आईना। ए, मेरी सूरत उसी में देखूं, अल्लाह वही भगवान है। तेरी सूरत मेरे इश्क की बस एक पहचान है। तेरी सूरत मेरे इश्क की बस एक पहचान है। तेरी सूरत मेरे अपने यार से।
शहीदांच्या कुटुंबासाठी आर्थिक मदत गोळा करण्यात आली.
पाहिजे तर खरी शिवजयंती साजरी होणार आहे, तर खरा शिवजन्मोत्सव साजरा होणार आहे. काय वाटतं तुम्हाला नाशिककर, ही देशभक्ती अशी जागृत राहणार की नाही, की फक्त एक दिवसाचा सोहळा राहणार? क्या बात आहे. शिवरायाला घडवलं त्या जिजामाता. आज मोठ्या संख्येने आपल्यामध्ये महिला उपस्थित आहे. शिवजन्मोत्सव काही हा फक्त पुरुषांनी साजरी करायची जयंती नाही आहे, तर शिव इतिहासातून अशा जिजाऊ घडल्या पाहिजे की ज्यांच्या पोटी की नाही, हो की नाही? क्या बात आहे. प्रत्येक घरात जर शिवाजी जन्माला आला तर आपल्याकडे कोणाची होता मुद्रा. शिवजन्मोत्सव समिती सातपूर विभाग यांच्यातर्फे दरवर्षी काही ना काही विविध कार्यक्रम सादर केले जातात, जे संस्कार आणि संस्कृतीला धरून ते आयोजन करतात.
मागच्या वर्षी देखील मी मराठी प्रस्तुत नरेश उमप यांचा दोन हजार तुमच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला होता आणि आजचा हा शिवजन्मोत्सव सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने तुमच्या उपस्थितीत पार पडतोय. त्याचा समितीला आणि आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होतोय की कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली होती त्याचं फळ आज आम्हाला दिसतंय आणि तुमचा उत्साह हा दांडगा उत्साह असा शेवटपर्यंत कायम राहू दे, कारण थोड्याच वेळात आपल्या समोर जनतेचा राजा, जाणता राजा संगमनेरवरून खास ही प्रस्तुती करण्यासाठी जवळजवळ.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष निवृत्ती इंगोले, कार्याध्यक्षा सौ माधुरी बोलकर, गणेश बोलकर, स्वप्नील पाटील, दिनकर कांडेकर, बाळा निगळ, हिरामन रोकडे, किशोर निकम, योगेश जाधव, पुंडलिक घोडके, गौरव जाधव, समाधान देवरे, रवींद्र देवरे, पंकज गुजर, जीवन गायके, अजय थोरात, महेश जाधव, सचिन गांगुर्डे, मुन्ना तुपे, राजेश खटाळे, धीरज शेळके.
या ठिकाणी बॅक स्टेजला एक मोठी गणपती लगावलेला आहे, मोठा सापडला असतो तो संगमनेरच्या कलाकार मंडळाची निर्माता आहे. सापडणारे कृपया माईकवर आणून द्यायचं. मोठे गणपती त्यांनी आहे, सापडणारे तो आणून द्यायचं कृपया.
न्यूज फोर्टीन साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार, कार्यालय प्रमुख अण्णा कडोले यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.